आराम तुमच्या जन्मात नाही आहे.
पाठवतच नाही.
आराम म्हणजे मी सांगतो तुम्हाला, सगळ्यात जास्त आराम तुम्ही केलेला ऑलरेडी 4 वर्षामध्ये लग्न झाल्यापासून. तुम्हाला काम म्हणजे काय हे माहीतच नाही आहे. कळालं का? दोन्ही सुना सारख्याच. ती इकडे बसली आई, तू इकडे बस. दहा शेजारी.
जा करू आईच्या इकडं बस.
हां थांब परी, जा आईला बसू दे.
आज एक वर्ष झाला आपल्याला पुण्यात प्लॉट घेतला होता आपल्या
मग शुभेच्छा द्या ना एकमेकाला, Happy Anniversary म्हणा ना. हां परी तू एक मिनिट थांब, मला फोटो काढू दे.
आम्ही रोजच देतो.
जायचं नाही, एक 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 फोटो काढू थांब.
इतका मोठा का?
हां एक फोटो काढू थांब. हां हात कोमल बाजूला. हां इकडे बघा, एक फोटो घेऊ द्या. हां जा आता, जा ना. नको
आता तुमच्या समोर म्हणून
3 दिवसासाठी जायला परवडते का? एक दिवस जायचा, एक दिवस राहायचा आणि तिसऱ्या दिवशी यायचं.
किती माहेरी बाहेर सोडून नाही का ती तुमच्यासाठी?
नाही मग 3 दिवसासाठी परवडते का?
मग जाऊ दे 8 दिवस.
राहू दे 10-12 दिवस.
हां राहू दे 10-12 दिवस मग
आम्ही मनीषाच्या घरी चालू.
जा.
त्या दुकान.
अवघडच आहे बाबा यांचं, मला या गोष्टीत पटत नाही. नमस्कार. हां इकडे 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 पाहून, इकडे पाहून. कुठे चाललीस तू? तू कुठे जायचं सांग मला, कुठे जाणार आहेस? अगं बोल. तिकलं कुठं? तिकलं चालली का काय? हां चल दादाकडे चल एक मिनटं. दादाला Happy Anniversary म्हण जा. दादा हातात हात दे जा.
कुठं चालली बाई तू?
दादा हातात द्या.
ए बाई, शाळा मग असं असं कधी मग शाळा नाही. अरे बाप, तू शाळेत जा, मम्मीला म्हणा मला शाळेत जायचं.
मन मन बेटा, पप्पा दादाला म्हण.
तू जा म्हणा.
थांबा ना एक मिनटं, थांबा ना एक मिनटं. हां म्हण बेटा, Happy Anniversary म्हण.
कोणाची आहे? कोणाची कुठली आहे?
म्हण Happy Anniversary म्हण.
Happy Anniversary म्हण ना. हा.
हां चल दा आईला दे आता, चल चला दे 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 दे.
Thank you.
आणि इकडे बघा हे Happy Anniversary. <laughs> जप जप बघा पाऊस नका म्हणती सध्या मला. आणि एक कोमल बघा इकडे काय करायला लागली. तुम्ही म्हणसाल काय तुझी बायको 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 करतो, तर काय करणार. इकडे शिरा बनवणं चालू आहे. कोणत्या खुशीत आज शिरा बनवणं चालू आहे तुमचा?
Anniversary नाथ आणि दादा.
Anniversary मग केक आणा, शिरा बनता का
शिरा आता सकाळी सकाळी शिरा बनवून आणू ना दुपारून, संध्याकाळी.
मग? केक आणायचा ना मग संध्याकाळी. तू आहे का संध्याकाळी?
दुपारून आणू.
कोमल चाललेली माहेरी. आता तिला आईची आणि दादाच्या ॲनिव्हर्सरीचं काहीच घेणं देणं नाही आहे.
काय आज लग्न वाढदिवस आहे बाबा, काय तयारी काही?
हो. काय तयारी? काय नाही.
कितवा वाढदिवस आहे?
35वा.
36वा आहे ना बाई?
नाही, 35वा.
35वा आहे का? तुम्हाला रितू दाखवतो एक सेकंड. तिची मम्मी काय करते, पूर्ण झाकून घेते. काहून काही मला पटतच नाही ही गोष्ट.
ती सव लावली तिच्या मायने.
तोंड कसं झाकून घ्यायचं बरं? तोंड नाही झाकून घ्यायला पाहिजे. बाळा, ओ पिल्ला, उठ, तुझी मम्मी तुला घेत नाही, उठ चल, उठ उठ.
तिला आता टाकलं.
तोंडावर नको टाकत जाऊ बरं रोहिणी, तोंडावर टाकत नको जाऊ तिच्या.
हा? झोपूच टाकल्यानंतर
नाही नाही, का टाकत नको जाऊ, मला ती गोष्टच पटत नाही तुझी. मग तुम्हाला लग्न वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
आजीला बसून येत आता.
आजी आंघोळीला गेली.
आंघोळीला गेली आजी. इकडे चालू आहे शिरा बनवणं बघा, मस्त असा बाहेर मस्त असा गुलाबी पाऊस होतोय. टाकू मला याच्यावर टाकू का?
हो, खूप टाकायचं.
छान. आईसाठी आणि दादासाठी शिरा बनवणं चालू आहे, कारण की आज त्यांची Anniversary आहे. त्यांना सकाळ सकाळी गोड नाश्ता द्यावा असं कोमलचं म्हणणं होतं. आणि आज ती माहेरी पण जाणार आहे. अक्षय म्हणजे तिचा भाऊ येतोय घ्यायला. आता मला तर माहेरी काय जायचं तर मला काहीच कळालं नाही आहे कशामुळे जाते. कोमल, तू माहेरी का बरं जातीये? माहेरी जायचं कारण काय? भेटायला चाललेली ती, कारण असं स्पेसिफिक नाही आहे, सांगण्यासारखं नाही एवढं मोठं केलं की कोमल यासाठी चालली त्यासाठी चालली, जस्ट भेटासाठी चालली. आणि आमचं असं मेळ झालेलं आज आहे संडे. संडे असल्यामुळं आज बरेचसे दुकान बंद राहते. आज आमची 2-3 कामं बाकी राहिलेली आहे, तर ते काम आज होणार की नाही माहिती नाही. आणि 1-2 दिवस व्हिडिओ वगैरे जरा येत नसतोय. म्हणजे महिन्यातून काय होतं माहिती आहे का तुम्हाला, खरं सांगतोय, आपण जर काही टार्गेट ठेवलं 30 व्हिडिओचं किंवा 31 दिवसाचा महिना असला तर 31 व्हिडिओ टार्गेट ठेवतो, पण तेवढं होणं पॉसिबलच नाही आहे. एखादा व्हिडिओ कमीच होत असतो. आणि तुमच्या माहितीसाठी सुदर्शन जो आहे तो इकडे शिफ्ट झालेला आहे. तो सकाळ सकाळी आमच्या घरी आलाय. त्याच्या घरी जायचं नाश्ता करायसाठी. त्यांना केलेले आप्पे, वहिनीनं आप्पे खायचेत, कारण की ती गाडी वगैरे इथं लावलेली होती, ती थोडी साईडला घ्यायची होती. काय मिक्सर लावायचं आहे? मी लाव मग. मिक्सर चालू करायचा विषय चालू होता, म्हटलं चला बाहेर जाऊ थोडं. परी पिऊ आजपासून तुम्हाला पुढचे 3-4 दिवस व्हिडिओ दिसणार नाही आहे. कदाचित त्यांना मी सांगेल की तुम्ही तिकडे व्हिडिओ शूट करा थोडाफार, तर कोमल थोडाफार व्हिडिओ शूट पण करेल आणि तुमच्यासोबत शेअर पण करेल. सुदर्शन पलीकडे बघ एकदा किती ग्रीन ग्रीन झालंय. अय हिरो बघ किती झालं एकाच पावसाने. मस्त वाटतंय जरा आता.
शिरा करायला किती वेळ लागू शकते कोमल तू?
10 मिनिटं तर होईल.
10 मिनिटं म्हणजे 10 मिनिटाचा तो व्हिडिओच झाला आतापर्यंत आपला. तिकडे तिकडं
शिराला चाळावं लागतं आणि पाहावं लागतं त्याच्यात.
व्हिडिओ बनवून टाकशील का तिकडे? हां, टाकावंच लागणार आहे.
आपण
टाकशील का विचार, म्हणजे विचारायला नाहीच पाहिजे ॲक्च्युअलमध्ये मी, कारण की तिकडे तुम्ही आराम करायसाठी चाललेलेच नाही आहे.
टाकून देऊ.
कळालं का? आता पिऊ पिऊ पण चांगली कळती झालेली आहे. बेटा, मम्मीला सांगायचं व्हिडिओ बनवायचे. हां, मम्मीला माझा व्हिडिओ बनवायचा आहे. काय शिरा खायचा का? शिरा खायचा? ती मम्मी करते. ती ठेवून दे, ठेवून दे. सोड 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 सोड. तिथला पसारा आवरून घ्यायला लागणार आता.
हा, मग आरामासाठी कोणते पाठवतच नाही, पाठवतच नाही.
नाही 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 नाही, आराम तुमच्या जन्मात नाही आहे. आराम म्हणजे मी सांगतो तुम्हाला, सगळ्यात जास्त आराम तुम्ही केलेला ऑलरेडी 4 वर्षामध्ये लग्न झाल्यापासून. तुम्हाला काम म्हणजे काय हे माहीतच नाही आहे. कळालं का? दोन्ही सुनासारख्याच.
मम्मी घेऊन जाईये.
जमलं तुम्हाला?
पप्पा, मम्मीला हे द्या.
काय
हे द्या पप्पा, मम्मीला.
काय पाहिजे तुला?
मम्मीला हे द्या मायला.
हां, काय ते घेऊन कोमल माहेरी.
काय?
काय रे, घेऊन जा माहेरी.
खायला.
तिकडंच पडलेलं आहे अजून, तिकडं काय जाऊ?
पांगला कशिरा?
कोण पाहिलं?
मग काय पाहा लागली एवढी निघून? हा,
मायला घेऊन जा शिरा. मायला भूक लागली का? मायला खाय.
माहेराला भूक लागली का?
हा.
माहेराला भूक लागली का?
हा.
तिथं काय रावा नाही काय? इथून घेऊन जाऊ.
4 वेळा सांगितलं खिडक्या खोलत जा, खिडक्या खोलत जा. लावून लावूनच घेता बाबा, नुसतं कोण लावून होतं इथं. या इकडची बी खिडकी बंद आहे. का हवा येईन इथं? पंखा तर नाही इथं.
इथं लाडू पंख नाही बांधला. आपलं दे मोठे खायला.
काही काजू होतं माहिती नाही त्यात.
टाकायचं.
मग कधी शिरा झाल्यावर साखर टाकली का?
पाणी तर आटून द्या.
मम्मी साखर दे. मम्मी मला साखर दे.
तर आमच्या दादाची नाईची Anniversary आहे 45वी.
मम्मी मला साखर दे ना, गोड होते की मग.
35वी.
45 नको बाई,
35.
साखर.
45 वर्ष जर त्यांची Anniversary झाली असतील तर माझ्या आईचं आज वय किती आहे? आई, तुझं वय किती आहे ग?
दादापेक्षा एक वर्ष लहान.
आता दादापेक्षा एक वर्ष लहान आहे. किती आई का? बरं बरं. आमचे दादा जे आहे ते 22 वर्षाचे आहेत आणि आई जी आहे ती 20 वर्षाची आहे. आहे की नाही कोमल? 2 वर्षांनी लहान म्हणलं तर 20 वर्षाची आहे. <laughs> आणि त्यांच्या अॅनिव्हर्सरीला आज 35 वर्ष झालेले आहे. दादा 52 वर्षाचे आहेत आणि आई 50 वर्षाची आहे. असा विषय आहे. त्यांचा काय बड्डे कधी येतोय? बड्डे डेट आहे लक्षात, पण आपण कधी कधी सेलिब्रेट करतो, कधी कोणत्या कोणत्या वर्षी, कधी कधी करत नाही. तर हे सगळा विषय येतोय म्हणून हा प्रॉब्लेम आहे. तर म्हटलं चला थोडं आज आईच्या अॅनिव्हर्सरीचं आज सेलिब्रेशन करायचं आहे. इकडं परी पण आहे माझ्यासोबत. परी तू जाऊ नको ना बाळानगरला जायचं? हा मग इथं गार्डनमध्ये कोण जाईल सांग बरं? गार्डनमध्ये कोण जाईल? माझी परी चालली, माझी पिऊ चालली. कधी वापस येशील तू? वापस कधी येशील? परत कधी येशील?
उद्या.
उद्या येशील का? ते झाकण नेऊन द्या आईला, दे मम्मीला. हो. तर हा सगळा विषय आहे. आणि चला यांचा शिरा झाला की मी भेटतो तुम्हाला एक 2 मिनिटामध्ये. ओके, दम्मान करा जरा. आम्ही आज खूप खुश आहे कारण की आज आमचा भाऊ येतोय, नाही का? तर शिरा झालेला आहे ऑलमोस्ट आपला. निघतो का कोमल? <laughs> अगं ती दुसरी वाटी घ्यायची असते ग कोमल, त्याला तूप लावायला पाहिजे थोडं. वाव,
वाव.
छान आहे का परी? तुला आवडतो का शिरा?
हा, तुला मी खाते.
तुझ्यासाठी नाही तो, आईसाठी आणि दादासाठी. तुझ्यासाठी केलाय मम्मी ना, थोडा वेगळा देईन तुला. बरं तो पाहिजे तुला? मग आईला देऊ दे, मग आईकडचं खायतो. हा, तर असा यांचा शिरा रेडी झालेला आहे आईला आणि दादाला. केक सेलिब्रेशन आपण संध्याकाळी करूया. काय वाटतं कोमल, दुपारी करायला पाहिजे संध्याकाळी करायला पाहिजे?
चल बाय बाय.
चल घे ना,
बॅग चपला त्यामुळे पैसे दे म्हणते शाळेना.
घे ना. चला बसा दादा, सोफ्यावर बसा, तुमच्यासाठी शिरा आणलाय.
काय
बस आई तू पण
एवढा कधी खावा.
तुमच्या वाटीभर शिरा खायलाच मला.
वाटीवर काय लय कुठं
चमचा घे कोमल, काटा चमच्याने खाता येते का? हो का?
मी नेऊ.
काय?
ऐकून येऊ.
हा आईकडे बस ना तू, चल. हां चला, निघला निघला. काढून देऊ का?
परीनं आणलं नाही, चला आपण खाऊ.
परी घेऊन गेली ना कोमल.
ये बघ, चल या घरात आपण खाऊन घेऊ.
निघतंय का नाही बाई? घ्या ना मग खाऊन, खायसाठीच केलेला आहे तो. निघला का?
नाही.
चल
थांबा थांबा, थोडा गरम.
खाली काही लावायचं होतं ना कोण?
नाही, पहिले नाही आता. खावा गरम आहे ना, खावा ना.
फेक तिकडे दे. त्याला तुला तेल तूप लावायचं का काय? बसलं चटका हाताला माया.
तुम्हाला मला लावू नका हात, गरम आहे.
घ्या दादाला पण दे, आईला दे. बस आई चल तू. फॉर्मॅलिटी म्हणून करावं लागेल बाबा, म्हणजे आईनं घेतलेलं होतं ऑलरेडी खाण्यासाठी. चला दादा बसा.
बाई, हे काय झालं का?
दादाला तिथे बसू नको, इकडे बसा तुम्ही अलीकडे. दादा याला घेऊन टाका बरं बाहेर, याला बाहेर घ्या,
ए, मात बघायचे.
आई आई नका, थांबा.
दुसरं
पकडा तिकडून.
पाणी आणलं, पाऊस आला, पाऊस आला.
आज नवीन कपडे घालायचे का काय? जवळजवळ बसा ना बाबा. तुम्ही तिकडे बसले, ती इकडे बसली. आई तू इकडे बस. दहा शेजारी.
दा करू आईच्या इकडं बस.
हां थांब परी, आईला बसू दे.
आज एक वर्ष झालं आपल्याला पुण्यात प्लॉट घेतला होता आपल्या
मग शुभेच्छा द्या ना एकमेकाला, Happy Anniversary म्हणा ना. हां परी तू एक मिनिट थांब, मला फोटो काढू दे.
आम्ही रोजच देतो.
जायचं नाही, एक एक फोटो काढू थांब.
इतकं मोठा का?
हां एक फोटो काढू थांब. हां हात कोमल बाजूला. हां इकडे बघा, एक फोटो घेऊ द्या. हां जा आता, जा ना.
माझं लेकरू.
इतकं मोठा का?
हां घ्या खाऊ ना, ते वाटी भरतंय. रासायनचा विषय चालू आहे बघा घरी. बाकी इकडे जे आहे ना खूप पाण्याचा प्रॉब्लेम आहे, म्हणजे सध्या आम्हाला नाही आहे, पण इथे सगळीकडे पाण्याचा प्रॉब्लेम चालू आहे, म्हणून इथं टँकर येत राहतात. आणि टँकरचा आवाज पण तुम्हाला दिवसभर तेच चालू राहतं, टँकर येणं जाणं.
घ्या बे, तुम्हाला खायचं असलं तर.
त्यासाठी केलं ते तुम्हीच खायचं.
एवढं झालं काही मला जेवणाचंच नाही.
तुला खायचं आहे का? परीसाठी आण ग.
हा, घे घे तुला.
आणि तू शंभू कधी करणार आहे मामा यायला तुझं? हां तुला जायचं नाही का नगरला?
कोणाच नाही. थांबा 2 मिनिटं.
2 मिनटं थांबा, 2 मिनटं थांबा. किती वाजले? 10:30 वाजायला लागलेत. हा ना, जेवण करून जाईल. तर अंड्याची भाजी बनवूया आज आपण. जमल? अंडे आणलेले आहेत? किती आहे बघ एकदा चेक कर. मसाला अंडा बनवूया आज आपण. काय किती आहेत बघ, 4-5 आहेत का? त्या याच्यामध्ये टाकशील कशामध्ये? पोचरमध्ये. कळलं? त्याला चांगलं फुगू दे. 5 आहे का?
7.
जमतं, 7 याची करून टाक, होईल ना? ठीक आहे. तर चला मी काय करतो आता, आजीबाई हा इकडं. आजीबाई काल मला लय बोलली की मा व्हिडिओ घेतला नाही, मा व्हिडिओ घेतला नाही. या ना आजीबाई लवकर आता, येऊ दे आजीबाईला जरा. व्हिडिओ घेतच नाही म्हणे तू, काय करा सांगा बरं आजीबाईचं. आणि पुण्यामध्ये संडेला स्पेशली सुट्टी असते, आमच्या इकडे नसते. म्हणजे आमच्या इकडे म्हणण्यापेक्षा जालन्यामध्ये नसते, नाही का? किती दिवसात वापस येणार?
8.
8 नाही, 8 यार 3 दिवसात वापस यायचं आहे. गुरुवारी मी तुला घ्यायला येईल, किंवा मग तुझ्या पप्पांना सांग की मला सोडायला चला. यावेळेस सोडायला बी चला म्हणा, यावेळेस आणायला बी चला. होईल का? होईल का?
मी येते ना, तुम्ही येताय ना घ्यायला?
मी नाही येत घ्यायला आता,
आता तर म्हणले, आता तर तुमच्या समोर
नको.
3 दिवसासाठी जायला परवडते का?
म्हणले.
एक दिवस जायचा, एक दिवस राहायचा आणि तिसऱ्या दिवशी यायचं.
किती माहेर सोडून नाही का ती तुमच्यासाठी?
नाही मग 3 दिवसासाठी परवडते का?
मग जाऊ दे 8 दिवस.
राहू दे 10-12 दिवस.
हा, राहू दे 10-12 दिवस मग जा.
आम्ही मनीषाच्या घरी चाललो.
अवघडच आहे बाबा यांचं, मला या गोष्टीत पटत नाही यांच्या. आजीबाई आहे इकडे. आजीबाई
आले आले.
मेकअप करू दे आजीबाई जरासा, व्हिडिओ चांगला दिसणार नाही मेकअप नाही केला तर. पावडर देऊ का आजी थोडं? टिक्का बुक्का लावू दे आजीला. बुक्का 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 असून काळा तो वाला. आणि हे बघा, हे जे केस दिसत आहे माझे, तर सेम केस जे आहे ते पिऊला पण आहे. पिऊला एक परीला आहे, परीला आहे बघा.
परीला आहे.
हे मी काढून टाकत असतोय, पण ते लय वाढायला लागले. काय करा सांगा बरं. आजीबाई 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 आजीबाई. हा चला घ्या पटकन, नमस्कार करा. या आजीबाई आली.
नमस्कार.
आज तुमच्या लेकाच्या लग्नाला झालेले आहे 35 वर्ष.
हाव.
35 वर्षापूर्वी तुम्ही त्यांच्या लग्नात होत्या.
हाव.
तुम्हाला काय काय त्रास झाला त्यांच्या लग्नात?
लय झालं.
कसं झालं लग्न?
मस्त झालं.
मस्त झालं. किती लोक होते जेवायला?
गरिबीत गरिबी.
जेवायला किती लोक होते?
आता गरिबी ते काय समजले किती होते काय, बरेच लोक होते.
तुम्ही किती लोक गेलते पातूरला?
बरेच लोक गेलते तपनचे काही.
हो का?
हा, काही जालन्याचे, काही पातूरचे.
किती किती हुंडा किती घेतला होता? हुंडा किती घेतला होता?
हुंडा बिंडा नाही घेतला बा.
खरं सांगा, घेतला होता. मी आईला विचारतो, तुम्ही सांगा मला हुंडा किती घेतला होता तर. घामच सुटला आजीला हुंडा विचारला तर. आई हुंडा किती दिलता का? किती? आजीला घामच सुटला हुंडा विचारलं तर.
स्वस्त होते.
4,500 रुपये का दिले ते का लगेच मग?
हा.
हां, किती
2 वर्ष मामान काम केलंय का बुवाच्या घरी 4,500साठी.
मग यांचे किती लोक आले जेवायला?
कोणाचे? हे दोघं मायले का?
हां,
दोन जवळ दोन बहिणी.
बस लग्नात लग्नात एवढेच होते का?
तपोनचे लय आलते. हा, तपोनचे लय होते ना.
म्हणजे 100-150 तरी असतील लोक.
18 तारखेपासून, 15 तारखेपासून दादा नांदले
घरचे, सिद्धूचे घरचे.
बाप्पा, 5 दिवस आधीपासून येऊन बसले का लग्नाला?
हा, लय लोक आले.
मग तुम्ही खातिरदारी केली की नाही?
मग
3 दिवस.
हो ना, मग 20 तारखेला लग्न झाले त्यांचं, 18 तारखेला एंगेजमेंट झाली ती.
नाही वा.
विचार, एंगेजमेंट 18ला झाली, 19ला हळद झाली आणि 20ला लग्न झालेले आहे.
त्यांचं ताटावर आज तारीख मी दाखवतो 18/5 2000
हा ना, मग तर ते खरेदी 18 तारखेलाच केलेली म्हणून तारीख तेव्हाच टाकलेली आहे.
काय नाही खरेदी नसते तेव्हा कोणाला दिलं तरी.
हो ना, काय
पावसाला डुकरं उठले.
हो काय पाऊस आला का? आता आम्ही काय करतो, या व्हिडिओचा एंड करतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आईला दादाला शुभेच्छा द्या. सेलिब्रेशनचा व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये येईल. तोपर्यंत तुम्ही सगळ्यांना काळजी घ्या स्वतःची. इकडे खूप आवाज येतोय, नॉईस खूप येत आहे, थोडं सांभाळून घ्या. बाकी कोमल चाललेली माहेरी, सेलिब्रेशन आणि तिच्या माहेरी एकच व्हिडिओमध्ये येईल, त्यामुळं सगळ्यांना चला मी भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये.
सारे लोक आहेत.
तुम्हाला काळजी घ्या सगळ्यांना, सगळ्यांना परत एकदा बाय बाय.